नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या maths Magic World या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अपूर्णांकाचा मसावी व लसावी कसा काढायचा हे शिकणार आहोत. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण लसावी मसावीमध्ये दशांश अपूर्णांकाचा लसावी मसावी कसा काढायचा हे शिकलो. म्हणजेच जर संख्या तुम्हाला दिलेली असेल आणि त्यामध्ये काही पॉईंट्स आलेले असतील, म्हणजे दशांश चिन्ह आलेले असेल, तर त्यावेळेस लसावी आणि मसावी कशा पद्धतीने काढायचं हे आपण शिकलेलो आहोत. पण जर संख्या अंश आणि छेदाच्या स्वरूपात किंवा पूर्णांकयुक्त अपूर्णांक संख्येच्या स्वरूपात जर असतील तर अशा संख्यांचा लसावी मसावी कसा काढायचा ते आज आपण शिकणार आहोत. ठीक आहे, आता यासाठी तुम्हाला दोन सूत्र खूप महत्त्वाची ठरणार आहेत. यामध्ये हे बघा, अपूर्णांकांचा मसावी म्हणजे ज्या संख्या तुम्हाला अंश आणि छेदाच्या स्वरूपात लिहिलेल्या असतील तर त्याचा अपूर्णांकाचा मसावी कसा मिळवणार आपण, तर तो असतो अंशाचा मसावी. अंशात तुम्हाला काय घ्यायचं आहे, अंशाचा मसावी आणि छेदामध्ये छेदाचा लसावी. आता हे लक्षात ठेवताना कसं करायचं आहे, आता ज्यावेळेस तुम्हाला अपूर्णांकाचा मसावी म्हटलेला असेल, मसावी म्हटलं की वरती पण तुम्हाला मसावीच ठेवायचं आहे. इथे अंश आणि छेद तर कॉमनच असणार आहे, हे बदलणार नाहीत. ठीक आहे, तर इथे मसावी म्हटलं की अंशात मसावी येणार आणि छेदात काय घ्यायचं मग तुम्हाला त्याच्या अपोजिट लसावी, म्हणजे वरती अंशाचा मसावी घ्यायचा आणि खाली छेदाचा लसावी. ठीक आहे, तसंच दुसरा फॉर्म्युला पहा, अपूर्णांकाचा लसावी. आता इथे अंश आणि छेद तर असणारच आहे. ठीक आहे, इथे लसावी म्हटलंय तर लसावी अंशात येणार आणि छेदामध्ये कोण, त्याच्या विरुद्ध मसावी घ्यायचा आहे तुम्हाला. ठीक आहे, म्हणजे वरती अंशाचा लसावी आणि खाली छेदाचा मसावी. म्हणजे ज्या संख्या तुम्हाला अंश आणि छेदाच्या स्वरूपात लिहून दिलेल्या असतील तर त्यांच्या अंशाच्या संख्यांचा तुम्हाला लसावी आणि मसावी काढून ठेवायचा आहे आणि छेदाच्या संख्यांचा लसावी आणि मसावी, आणि नंतर तुम्हाला या सूत्रामध्ये ते किमती ठेवून तुम्हाला अपूर्णांकाचा मसावी आणि अपूर्णांकाचा लसावी मिळतात. ठीक आहे, आता हे कसं काढणार यासाठी काही एक्झाम्पल्स आपण घेतलेले आहेत. आता इथे तुम्हाला एक एक्झाम्पल दिलेलं आहे, एक छेद तीन, पाच छेद सहा, दोन छेद नऊ, चार छेद सत्तावीस या संख्या तुम्हाला दिलेल्या आहे. यांचा तुम्हाला लसावी आणि मसावी काढायचा आहे. या सर्व अपूर्णांक आहेत. ठीक आहे, आता यांचा लसावी मसावी काढण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, अंशात कोण कोण आहे, एक पाच दोन चार, तर इकडे अंश घेतले एक पाच दोन चार आणि इकडे छेद घ्यायचे तीन सहा नऊ सत्तावीस. ठीक आहे, तर इकडे अंशाचा मसावी आणि लसावी सेपरेट काढा, छेदाचा लसावी आणि मसावी सेपरेट काढा. ठीक आहे, आणि लसावी मसावी कशा पद्धतीने काढायचा हे आपण पहिल्याच व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर प्लेलिस्टमध्ये बघायचं आहे तुम्हाला लसावी मसावीच्या पहिलाच व्हिडिओ आहे, लसावी आणि मसावी कशा पद्धतीने काढायचा, तर त्याच पद्धतीने ते आपण लसावी आणि मसावी आता काढणार आहोत. ठीक आहे, आता संख्या कुठल्या आहेत आपल्याकडे, एक पाच दोन चार या संख्या तुम्हाला लिहून घ्यायच्या आणि अशा पद्धतीने रेषा ओढून घ्यायच्या. ठीक आहे, आता सुरुवात काय असणार आहे की तुम्हाला अशी संख्या शोधायची की या सर्व संख्याने त्यांनी निशेष भाग जाईल.
कमीत कमी ही प्रोसेस कुठपर्यंत चालू ठेवायची, कमीत कमी दोन संख्येला त्या संख्येने भाग जायला हवा. ठीक आहे, तर या सर्व संख्यांना भाग जाणारी प्रथम संख्या कोण असते, एक असते. ठीक आहे, एकने तर सर्वांनाच भाग जातो. एकने एकला भाग दिला तर एक मिळेल, पाचला दिला तर पाच, दोनला दिला तर दोन, चारला दिला तर चार. आता यानंतर पहा दोन, दोनने या सर्व संख्यांना भाग जातोय का नाही. आता हे भाग कुठपर्यंत द्यायचा आहे, कमीत कमी दिलेल्या संख्यापैकी दोन संख्येला तरी त्या संख्येने भाग जायला पाहिजे. ठीक आहे, तर इथे दोनने दोन आणि चारला भाग जातोय म्हणजे इथे आपण तो भाग देऊ शकतो. ठीक आहे, दोन दोनने इथे एकला भाग जात नाही तर एक जसंच तसा ठेवायचा आहे तुम्हाला. ज्याला भाग जात नाही ती संख्या तशीच राहणार. पाचला पण जात नाही, पाच जशीच्या तशी. इथं बे एक बे आणि बे दोन्ही चार. ठीक आहे, आता यानंतर बघा, यानंतर आता कुठलीच संख्या मिळत नाही तुम्हाला की त्या संख्येने दोन्ही सं-, कमीत कमी दोन संख्येला तरी भाग जाईल. आता इथे एक एक दिसते पण एकने ऑलरेडी दिलेलं आहे आपण, म्हणजे एक एकने देऊनही काही फरक पडणार नाही आहे, त्याच्यामुळे एक एकला भाग देण्याची इथे गरज पडत नाही. ठीक आहे, आता इथे कुठलीच संख्या मिळत नाही तुम्हाला की कमीत कमी त्या संख्येने दोन संख्येला भाग जाईल अशी. ठीक आहे, आता मसावी काय करत असतो आपण, मसावी असतो अशी संख्या शोधायची असते की त्या संख्येने सर्व संख्यांना भाग गेलेला आहे. तर यामध्ये फक्त एकने सर्व संख्यांना भाग केलेला आहे, दोनने फक्त इथे दोन आणि चारला, तर दोन आपण मसावी घेऊ शकत नाही, तर मसावीमध्ये कोण येणार, फक्त एक. तर ह्या संख्येचा मसावी मिळाला एक. लसावी काय असतं, इकडे ज्या संख्या आणि इकडच्या या सर्वांचा गुणाकार. तर इथे कोण आहे, एक गुणिला दोन गुणिला एक गुणिला पाच गुणिला एक गुणिला दोन, यांचा जर गुणाकार केला तुम्ही तर हे मिळतं तुम्हाला वीस, पाच दुनी दहा आणि दहा दुनी वीस. तर एकंदरीत अंशाचा मसावी एक मिळतोय आणि लसावी वीस मिळतोय. याच पद्धतीने आता छेदाकडे या. छेदाच्या तीन सहा नऊ सत्तावीस ही संख्या लिहून घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने रेषा ओढायचे. तर या चारही संख्यांना भाग जाणारी संख्या कुठली, एक. एकने सर्वांनाच निशेष भाग जातो. एकने तीनला भागलं तर तीन मिळेल, इथे सहा मिळतील, इथे नऊ आणि इथे सत्तावीस. यानंतर दोनने तर सर्व संख्यांना भाग जात नाही. नंतर तीनने बघा, तीनने तीनला सहा नऊ सत्तावीस सर्वांना भाग जातोय, तर इथे तीनने भाग द्यायचा आहे. तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ आणि तीन नऊ सत्तावीस. ठीक आहे, आता याच्यानंतर परत बघा अजून कोणत्या संख्येला भाग जातोय. आता इथे दोन जर बघत परत जर बघितले तर दोनने दोनलाच भाग जातो, बाकी कोणत्याही संख्येला जात नाही. नंतर बघा तीनने तीनने तीन आणि नऊला भाग जातोय, म्हणजे कमीत कमी दोन संख्या तुम्हाला अजून मिळत आहेत. ठीक आहे, तीनने एकला भाग जात नाही, एक जसेच तसे, दोन पण तसेच राहणार, तीन एक तीन आणि तीन त्रिक नऊ. आता इथे स्टॉप होऊन जाणार, कारण याच्यानंतर कुठल्याही कमीत कमी दोन संख्या तुम्हाला मिळत नाही की त्या संख्येला त्या संख्येने निश्चित भाग जाईल, एक सोडून ते संख्या शोधायची तुम्हाला. ठीक आहे, तर आता इथे मसावी काय असेल, मसावी काय घेत असतो आपण, अशा संख्या घेतो की त्या संख्येने सर्व संख्यांना भाग गेलेला आहे. तर एकने गेलेला आहे, ठीक आहे, गुणिला तीनने गेलेला आहे या सर्व संख्येंना, या तीनने गेला आहे का नाही, या तीनने फक्त या तीन आणि नऊलाच गेलेला आहे, म्हणून हे तीन आपण इथे घेणार नाही. तर मसावी किती मिळणार तुम्हाला, तीन गुणिला एक तीन, मसावी मिळाला तीन. लसावी पहा, इकडे ज्या संख्या आहे या आणि या सर्व संख्यांचा गुणाकार, एक गुणिला तीन गुणिला तीन गुणिला एक गुणिला दोन गुणिला एक गुणिला तीन, तर या सर्वांचा गुणाकार मिळतोय तुम्हाला चोपन्न. तर एकंदरीत छेदाचा मसावी आणि लसावी सुद्धा आपल्याला इथे मिळाला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, अपूर्णांकाचा मसावी आणि अपूर्णांकाचा लसावी इथे आपल्याला काढायचा आहे. सूत्र आपण इथे लिहून घेतलेले आहे. अपूर्णांकाचा मसावी काय मिळणार तुम्हाला, अपूर्णांकाचा मसावी काय असतो, अंशाचा मसावी. अंशात काय घ्यावा लागतो, अंशाचाच मसावी घ्यावा लागतो. तर अंशाचा मसावी किती, एक, तो आपण अंशामध्ये घेतला. आणि छेदाचा लसावी, छेदामध्ये छेदाचा लसावी, तर छेदाचा लसावी किती, चोपन्न. म्हणजे एकंदरीत तुम्हाला अपूर्णांकाचा मसावी किती मिळाला, एक छेद चोपन्न. ठीक आहे, आता अपूर्णांकाचा लसावी पहा, अंशा अंशात काय असणार आहे, अंशाचा लसावी, इकडे अंश आहे, अंशाचा लसावी वीस, तो येणार अंशामध्ये, आणि छेदामध्ये छेदाचा मसावी घ्यायचा आहे, तर छेदाचा मसावी तीन, म्हणजे अपूर्णांकाचा लसावी किती मिळाला तुम्हाला, वीस छेद तीन. तर अशा पद्धतीने तुम्हाला मसावी आणि लसावी काढायचे आहे. हे दुसरं एक्झाम्पल पहा, सेम प्रोसिजर आहे. बावीस छेद पंधरा, बत्तीस छेद एकवीस, सात छेद तीस. इकडे अंश लिहून घेतलेत बावीस बत्तीस सात, इकडे छेद पंधरा एकवीस तीस. दोघांचाही लसावी आणि मसावी तुम्हाला इथे काढायचं आहे. तर काय करायचं इथे बघा, बावीस बत्तीस सात या संख्या लिहून घेतल्यात. या तिन्ही संख्यांना भाग जाणारी एक एकमेव संख्या कोणती मिळते सुरुवातीला एक, एकने सर्वांनाच भाग जातोय, तर या संख्या जशाच्या तशा मिळणार आहेत तुम्हाला इथे. ठीक आहे, नंतर या तीनही संख्यांना भाग जाणारी संख्या कुठली मिळते का आपल्याला, तर अशी संख्या आपल्याला कुठलीच मिळत नाही. तर दोन बघा, दोनने बावीस आणि बत्तीसलाच भाग जातो, सातला भाग जात नाही. ठीक आहे, तर सातला भाग जाणारी फक्त संख्या कोणती असणार आहे, सातच असणार आहे. तर इथे फक्त दोनने भाग जाणार आहे, दोनने बावीसला जर भागलं तर इथे अकरा मिळतील आणि बत्तीसला भागलं तर सोळा आणि सात जशीच्या तशी. आता याच्यानंतर परत एखादी संख्या मिळते की या तीन तिन्ही संख्यांनी किंवा कमीत कमी दोन संख्यांना भाग जाणारी, ती अशी कुठलीही संख्या इथे आपल्याला मिळत नाही. तर इथे आपल्याला स्टॉप करून टाकायचं आहे. तर मसावी काय मिळणार तुम्हाला, मसावी हा असणार आहे एक.
दोन आपण यामध्ये घेणार नाही, कारण की दोनने तीनही संख्यांना भाग गेलेला नाही, म्हणजे इथे मसावी मिळाला तुम्हाला एक. आता लसावी काय असणार आहे? या संख्या आणि या संख्यांचा गुणाकार काय मिळेल इथे? एक गुणिला दोन गुणिला अकरा गुणिला सोळा गुणिला सात. तर लसावी किती मिळतोय तुम्हाला? दोन हजार चारशे चौसष्ट. या सर्वांचा गुणाकार केला तर दोन हजार चारशे चौसष्ट मिळतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला अंशाचा मसावी मिळाला आणि लसावीसुद्धा मिळाला. आता या छेदाकडे छेदाच्या या संख्या लिहून घेतल्यात, या तीनही संख्यांना भाग जाणारी सुरुवातीची संख्या असते एक, एकने सर्वांनाच भाग जाणार आहे. इथे पंधरा, इथे एकवीस आणि इथे तीस. यानंतर तीनही संख्यांना भाग जाणारी संख्या मिळते तुम्हाला दोनने तर जात नाही, नंतर कोण आहे तीन, तीनने पंधरा एकवीस तीस तीनही संख्यांना भाग जातोय. तिथे भाग द्यायचा आहे तीना पाची पंधरा, तीना साता एकवीस आणि तीन दहावे तीस. आता यानंतर कुठली संख्या मिळते का? दोनने तर भाग जात नाही तीनही संख्यांना, तीनने तीनने सुद्धा जात नाही, चार चारने पण जात नाही, नंतर पाच, पाचने पाच आणि दहाला दोन संख्यांना भाग जातोय. कमीत कमी दोन संख्यांना जर भाग जात असेल तर तुम्हाला भाग द्यायचा आहे. तर इथे पाचने भाग द्या, पाच एक पाच, सात जशीच्या तशी, पाच दोन्ही दहा. आता याच्यानंतर परत एखादी संख्या मिळते का? तर नाही. एक सात दोन या कुठल्याही संख्येला कमीत कमी दोन संख्यांना तरी भाग जाणारी संख्या इथे आपल्याला मिळत नाही. म्हणजे आता इथे मसावी काय घ्यायचं आहे? एक तर त्याच्यामध्ये असेल, कारण एकने सर्वांना भाग गेलेला आहे, नंतर तीनने सुद्धा सर्वांना भाग गेलेला आहे, पाचने पाचने फक्त पाच आणि दहाला गेलेला आहे, त्याच्यामुळे आपण पाच घेऊ शकत नाही. तीन गुणिला एक तीन, म्हणजे मसावी मिळाला तुम्हाला तीन. आता लसावी बघा, इकडे ज्या संख्या आहे आणि ह्या संख्या यांचा गुणाकार एक गुणिला तीन गुणिला पाच, नंतर एक गुणिला सात गुणिला दोन, तर या सर्वांचा गुणाकार मिळतो तुम्हाला दोनशे दहा. तर एकंदरीत छेदाचा मसावी आणि लसावी सुद्धा इथे आपल्याला मिळाला. आता आपल्याला अपूर्णांकाचा मसावी आणि अपूर्ण अपूर्णांकाचा लसावी काढायचा आहे. आता सूत्र इथे लिहिलेले अपूर्णांकाचा मसावी आणि अपूर्णांकाच्या लसावीचे, फक्त याच्यामध्ये तुम्हाला किमती टाकायचे. तर इथे बघा अपूर्णांकाचा मसावी, अंशात अंशाचा मसावी घ्यायचा आहे, अंश इकडे अंशाचा मसावी एक आहे तो तुम्ही अंशात घेणार, आणि छेदाचा लसावी किती आहे दोनशे दहा, तो छेदामध्ये घ्या. म्हणजे अपूर्णांकाचा मसावी मिळाला तुम्हाला एक छेद दोनशे दहा. अपूर्णांकाचा लसावी पहा, अंशामध्ये अंशाचा लसावी ठेवायचा आहे, इकडे अंश आहे, अंशाचा लसावी दोन हजार चारशे चौसष्ट, दोन हजार चारशे चौसष्ट आणि छेदाचा मसावी किती तीन, तर छेदामध्ये तुम्हाला तीन घ्यायची. एकंदरीत अपूर्णांकाचा लसावी किती मिळाला दोन हजार चारशे चौसष्ट भागीला तीन. तर अशा पद्धतीने तुम्हाला लसावी आणि मसावी काढायचा आहे. आता एक शेवटचं एक्झाम्पल पाहू.
प्रश्न क्रमांक तीन, चार पूर्णांक एक छेद दोन, तीन पूर्णांक तीन छेद चार आणि सात पूर्णांक एक छेद दोन. आता इथे सर्व संख्या या पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये आहे. तर सुरुवातीला हे जे पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे त्याला तुम्हाला व्यवहारी अपूर्णांकात कन्वर्ट करून घ्यावे लागतील. आणि हे कसे कन्वर्ट करायचे हे जर तुम्हाला कळत नसेल तर अपूर्णांकाचे जे व्हिडिओ बनवले प्लेलिस्ट, तर त्याच्यामध्ये तुम्हाला हा व्हिडिओ मिळून जाईल. आता यामध्ये बघा, हे थोडक्यात सांगतो तुम्हाला कसे कन्वर्ट करायचे. तर इथे बघा यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं चिन्ह नसतं, ते इथे अधिक असतं. ठीक आहे, चार अधिक एक छेद दोन, तीन अधिक तीन छेद चार, सात अधिक एक छेद दोन. तर इथे काय करावं लागतं, या दोघांचा तिरपा गुणाकार, चार दुनी आठ अधिक एक करावं लागेल, आठ अधिक एक नऊ, नऊ छेद दोन. या पद्धतीने छेदामध्ये जी संख्या आहे तीच ठेवायची. इथे चार त्रिक बारा, बारा आणि तीन पंधरा, पंधरा छेद चार. इथे बेसाती चौदा, चौदा आणि एक पंधरा, पंधरा छेद दोन. अशा पद्धतीने तुम्हाला हे अपूर्णांक मिळवायचे आहेत. इथे अंशात कोण आहे, नऊ पंधरा पंधरा. ठीक आहे, नऊ पंधरा पंधरा आणि छेदात कोण आहे, दोन चार दोन. या पद्धतीने या संख्या आपण इथे घेतलेल्या आहेत. आता इथे त्याच पद्धतीने तुम्हाला लसावी आणि मसावी इथे काढायचं आहे. तर या संख्या या पद्धतीने मांडून घेतल्यात. या तीनही संख्यांना भाग जाणारी सर्वात अगोदर संख्या असते एक. एकने नऊ पंधरा आणि या पंधराला सुद्धा भाग जाणार आहे. या व्यतिरिक्त कुठल्या संख्येने भाग जातोय, तीनने जातोय. तीनने नऊ पंधरा पंधराला भाग जातो. तीन त्रिक नऊ, तीना पाची पंधरा, तीना पाची पंधरा. परत एखादी संख्या मिळते का या तीन संख्येनं भाग जाणारी? नाही, पण कमीत कमी या दोन संख्यांना भाग जाणारी पाच ही संख्या आपल्याला इथे मिळते. तिथे आपण पाचने भाग देणार, तर हे तीन जसेच्या तसे राहतील, पाच एक पाच, पाच एक पाच, बस इथे स्टॉप होऊन जाणार आहे. आता मसावी काय मिळणार, मसावी काय आहे, एकने सर्वांना भाग गेलाय गेलाय, नंतर या तीनने सुद्धा या सर्व संख्यांना भाग गेलेला आहे. पाचने गेला आहे का नाही, पाचने फक्त या दोन पाचलाच गेला, तीनला गेला नाही, म्हणून पाच घेणार नाही आपण. इथे तीन गुणिले एक तीन, म्हणजे मसावी मिळाला तीन. लसावी काय असेल, एक गुणिला तीन गुणिला पाच, एक गुणिला तीन गुणिला पाच गुणिला तीन गुणिला एक गुणिला एक. ठीक आहे, आता याचं कॅल्क्युलेशन किती मिळते तुम्हाला, लसावी किती मिळतो इथे पंचेचाळीस, कारण पाच त्रिक पंधरा, पंधरा त्रिक पंचेचाळीस होतं. आता यानंतर छेदाचा लसावी मसावी पहा, संख्या मांडून घेतल्या त्या पद्धतीने, एकने सर्वांना भाग जाणार आहे. ठीक आहे, इथे दोन, इथे चार आणि इथे दोन. या तीनही संख्यांना भाग जाणारी संख्या आहे दोन. बे एक बे, बे दोन्ही चार, बे एक बे. आता इथे स्टॉप होऊन जाणार आहे. ठीक आहे, तर यामध्ये मग मसावी काय मिळणार आहे, एकने सर्वांना भाग गेला आहे, नंतर दोनने सुद्धा केला, बे एक बे, मसावी मिळाला दोन आणि लसावी असणारे यांचा गुणाकार एक गुणिला दोन गुणिला एक गुणिला दोन गुणिला एक.
तर याचा गुणाकार मिळतोय तुम्हाला चार. एकंदरीत अंशाचा लसावी आणि मसावी आणि छेदाचा लसावी मसावी आपण काढलेला आहे. आता अपूर्णांकाचा मसावी आणि लसावी काढू. आता इथे आपल्याकडे सूत्र आहे ऑलरेडी, ठीक आहे. अपूर्णांकाचा मसावी अंशाचा मसावी घ्यायचा आहे, अंशाचा मसावी तीन, छेदामध्ये छेदाचा लसावी, छेदाचा लसावी चार, तर अपूर्णांकाचा मसावी किती मिळाला तीन छेद चार. याच पद्धतीने इकडे या अपूर्णांकाचा लसावी, लसावी म्हटल्यावर छेदामध्ये सॉरी अंशामध्ये अंशाचा लसावी घ्यायचा आहे, अंशाचा लसावी पंचेचाळीस, ठीक आहे. आणि इकडे छेदामध्ये कोण असणार आहे, छेदाचा मसावी, छेदाचा मसावी आहे दोन. तर एकंदरीत अपूर्णांकाचा लसावी किती मिळाला पंचेचाळीस छेद दोन. तर अशा पद्धतीने तुम्हाला अपूर्णांकाचा लसावी आणि मसावी काढायचा आहे. जर पूर्णांकयुक्त अपूर्णांक संख्या आलेल्या असतील तर त्याला व्यवहारी अपूर्णांकात कन्व्हर्ट करा, ज्या पद्धतीने आपण केलं त्या पद्धतीने, आणि नंतरच तुम्हाला त्याचा लसावी त्या त्याचा अंशाचा आणि छेदाचा लसावी मसावी घ्या आणि नंतरच तुम्हाला अपूर्णांकाचा मसावी आणि लसावी काढता येणार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, सोबत शेअरसुद्धा करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.